तर बघा काय बातमी आहे. सातशे शिक्षकांना धरावा लागणार घरचा रस्ता. शासनाचा कंत्राटी भरती बंदचा जी आर, स्थानिक शिक्षकांच्या मुडावर निर्णयाचा विरोध. शासनाने कंत्राटी शिक्षक भरती बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाचा फटका जिल्ह्यातील सातशे शिक्षक उमेदवारांना बसला आहे. त्यांना आता घरचा रस्ता पकडावा लागणार आहे. या निर्णयाविरोधात उमेदवार आक्रमक झाले असून रविवारी सर्व उमेदवारांनी एकत्र येत निर्णयाचा निषेध व्यक्त केला आहे. शासनाने निर्णयाचा पुनर्विचार करून निर्णय अबाधित ठेवावा अशी मागणी केली आहे. राज्य शासनाने तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत एक कंत्राटी शिक्षक नेमण्याचा निर्णय केला. त्यामुळे जिल्ह्यात सातशे स्थानिक बी एड डी एड बेरोजगार उमेदवारांना रोजगार मिळाला. त्यांची कंत्राटी शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्यांना पंधरा हजार रुपये मानधन देण्यात आले. रत्नागिरी जिल्ह्यात सातशे शाळांना याचा फायदा झाला. त्यामुळे शैक्षणिक समतोल राखण्यात यश मिळालं. तसेच गुणवत्ता वाढीसाठी याचा फायदा झाला. नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर हा रद्द करण्याच्या जी आर रद्द करण्याच्या हालचाली सुरू झाल्या होत्या. शेवटी दहा फेब्रुवारी रोजी कंत्राटी शिक्षक भरती बंद करण्याचा निर्णय घेतला गेला, असा जी आर शासनाकडून काढण्यात आला. या निर्णयाचा सर्वात फट सर्वात मोठा फटका हा रत्नागिरी जिल्ह्यात बसला आहे. सातशे शाळांमध्ये आता गैरसोय होणार आहे. मुळात रत्नागिरी जिल्हा भरतीचे केंद्र बनले आहे. आंतरजिल्हा बदलीने कंत्राटी शिक्षक परजिल्ह्यात जात आहेत. त्यामुळे शिक्षकांची संख्या ही दिवसेंदिवस व कमी होत आहे. सध्या जिल्हा जिल्ह्यात दीड हजारापेक्षा जास्त शिक्षकांची शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्याला आता कंत्राटी भरतीचा जी आर रद्द केल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. शासनाने या कंत्राटी शिक्षक भरतीचा जी आर रद्द करून नवीन जी आर काढला आहे. शिक्षक पवित्र पोर्टलवर भरती करणार असल्याचे सांगण्यात आले. अजून मात्र त्याची तारीख निश्चित करण्यात आली नाही. असे असताना कंत्राटी शिक्षकांना कमी करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. पवित्र पोर्टल हे जिल्ह्यासाठी अपत अपवित्र ठरत आहे, कारण पवित्र पोर्टलवरून परजिल्ह्यातून येणाऱ्या शिक्षकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असते आणि शिक्षक पुन्हा आंतरजिल्हा बदलीने आपल्या जिल्ह्यात जातात. त्यामुळे पवित्र पोर्टलवरून भरती घेतला स्थानिक उमेदवारांना प्राधान्य द्यावे अशी मागणी होत आहे. दरम्यान शासनाच्या निर्णयाविरोधात रविवारी कंत्राटी भरतीतील उमेदवारांनी एकत्र येत निषेध व्यक्त केला. याबाबत तीव्र आंदोलन छेडण्याचा एकमेव निर्णय घेतला. हा बैठक हा ब ही बैठक कुवारबाव येथे पार पडली. या बैठकीत शासनाने निर्णयाचा पुनर्विचार करावा आणि कंत्राटी शिक्षक भरती पुन्हा सुरू करावी अशी मागणीचं निवेदन स्थानिक आमदार शासनाकडे देण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर विसरू नका. धन्यवाद.